Tumcha Janma Ravivari Zalay का? असेल तर थांबा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण रविवारी जन्म घेणाऱ्या व्यक्तींना सूर्यदेवतेचा थेट प्रभाव लागतो. पण सूर्य हा फक्त तेजाचा, प्रकाशाचा आणि आरोग्याचाच ग्रह नाहीये, तर तो अहंकार, आत्मगौरव, वडिलोपार्जित संपत्ती, सत्ता आणि सामाजिक प्रतिष्ठेचाही प्रतिनिधी आहे. म्हणूनच रविवारी जन्मलेल्या व्यक्तींचं नशीब इतरांपेक्षा थोडं वेगळं असतं. या लोकांना आयुष्यात नेतृत्व करण्याची संधी सहज मिळते, पण जर चुकीचा मार्ग निवडला तर त्यांना तेवढंच मोठं नुकसानही सहन करावं लागतं. काही लोक म्हणतात की रविवारी जन्मलेल्यांचं आयुष्य कायम सोपं असतं, पण असं नाहीये. खरं तर या व्यक्तींना मोठ्या जबाबदाऱ्या, मोठे निर्णय, मोठी ध्येय मिळतात, पण त्याच वेळी त्यांच्या मार्गावर अहंकाराचा, अपयशाचा, समाजातील स्पर्धेचा मोठा सापळाही असतो. सूर्यदेवता रागवल्या तर सामाजिक प्रतिष्ठा, आरोग्य, वडिलोपार्जित संपत्ती, वडीलधाऱ्यांची कृपा सगळं कमी होऊ लागतं. म्हणूनच रविवारी जन्मलेल्यांनी प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करणं अत्यंत आवश्यक आहे. सूर्योदयाच्या वेळी तांब्या भरून त्यात लाल फूल, केशर, गूळ टाका आणि सूर्याला ओम घृणीम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करत अर्घ्य द्या. रविवारी जन्मलेल्यांनी कधीही अहंकारी, गर्विष्ठ, स्वार्थी बनू नये, कारण सूर्य असला तरी त्याचा गर्व महाभारतात कर्णाचं नशीब पालटून गेला होता. म्हणूनच नम्रता, मोठ्यांचा सन्मान, सामाजिक जबाबदारी पाळणं हे या व्यक्तींसाठी अत्यावश्यक आहे. तुम्ही ऑफिसमध्ये वरिष्ठ आहात का? तर अधिकाऱ्यांना आदर द्या, नाहीतर सूर्यामुळे तुम्हाला त्या जागेपासून खाली यावं लागू शकतं. वडिलांचा, वडिलोपार्जित संपत्तीचा कधीही अपमान करू नका. सूर्य याबद्दल फार संवेदनशील आहे. रविवारी जन्मलेल्या लोकांचं आरोग्य खूप चांगलं राहतं, पण हृदय, डोळे, रक्तदाब, मेंदू यांच्याशी संबंधित त्रास त्यांना उद्भवू शकतो. म्हणूनच दररोज प्राणायाम, सूर्यनमस्कार, भुजंगासन ही योगासनं अत्यंत फायदेशीर ठरतात. हे लोक मानसिकदृष्ट्या खूप ताकदवान असतात, पण आत्मकेंद्रित झाल्यास मित्र कमी होतात. म्हणून मित्रांच्या भावना समजून घेणंही तेवढंच गरजेचं आहे. सूर्याचे यंत्र किंवा सूर्यदेवतेचा प्रतीक असलेली तांब्याची प्लेट घराच्या पूर्वेकडे ठेवली तर यश मिळतं असं म्हणतात. ऑफिसमध्ये काम करताना टेबलच्या डाव्या बाजूला लाल फुलांची छोटी वाटी ठेवावी, याने सूर्यदेवतेची कृपा लाभते. शनी, राहू, केतू यासारख्या ग्रहांच्या वाईट प्रभावापासून बचाव मिळतो. काही वेळा या लोकांच्या पत्रिकेत सूर्य पीडित असतो. अशा वेळी हळदीचं तिलक कपाळावर लावणं, गायीला गूळ खाऊ घालणं किंवा दर रविवारी वृद्धांना किंवा गरिबांना लाल कापड दान करणं फायद्याचे ठरतं.
रविवारी जन्मलेल्यांना सहसा मोठ्या पदांवर काम करण्याची संधी मिळते. अधिकारी, नेता, प्राचार्य, सैन्य अधिकारी, मोठ्या कंपनीचे CEO, doctor, surgeon ही क्षेत्र त्यांच्या राशीला अनुकूल असतात. पण त्यांना गरज असते संयमाची, कारण सूर्याचे लोक जास्त तात्काळ निर्णय घेतात आणि नंतर पश्चाताप करतात. म्हणूनच हे लोक जितके विचारपूर्वक, शांततेने, नम्रतेने वागतील तितकंच त्यांचं आयुष्य तेजस्वी आणि यशस्वी बनेल. रविवारी जन्मलेल्यांनी शक्य असेल तर दर रविवारी गायीला चारा द्यावा आणि सूर्यग्रहणाच्या दिवशी सूर्यमंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्र हे पाठ करणं अत्यंत गरजेचं आहे. ते खूप शुभ ठरू शकतं. या स्तोत्रामुळे मनातील नकारात्मकता दूर होते, आत्मविश्वास वाढतो आणि आयुष्यात प्रकाश येतो असं म्हणतात. मित्रांनो, रविवारी जन्म म्हणजे तुम्हाला सूर्याचा थेट आशीर्वाद आहे, पण त्या आशीर्वादाची परीक्षा घेतली जाते. तुम्ही समाजासाठी काय करता, तुमचं वर्तन किती शुद्ध आहे, तुमचा आत्मा किती निर्मळ आहे, हे सगळं ठरवतं सूर्य तुम्हाला संपत्ती, आरोग्य, मान सन्मान किती देतो ते. तुम्हाला याबाबत आणखीन जर काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.